sharad pawar गट कॉंग्रेसमध्ये विलीन होण्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. याच वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात माध्यमांवर अशा चर्चा झाल्या होत्या. आज पुन्हा त्या चर्चा सुरू झाल्यात. मागील काळात पवार गट कॉंग्रेसमध्ये विलीन होण्यासाठी कॉंग्रेस आणि पवारांमधील एका बैठकीचा हवाला दिला जात होता. पण यावेळी मात्र पवारांची मुलाखत कारणीभूत ठरतीये. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत पवारांनी कॉंग्रेसमध्ये विलीन होण्याच्या दिशेनं वक्तव्य केलंय. त्यामुळे या चर्चांना वेग आलाय. सुरुवातीला या मुलाखतीत पवार नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. sharad pawar या मुलाखतीत म्हणतात, पुढील 2 वर्षात विविध प्रादेशिक पक्ष कॉंग्रेससोबत अधिक समन्वयानं काम करतील. यापैकी काही प्रादेशिक पक्ष हे त्यांचे हित लक्षात घेऊन कॉंग्रेस पक्षात विलीन देखील होतील. त्यांच्या या स्टेटमेंटनंतर पवारांना मग हाच निकष तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी लागू होईल का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर पवार यांनी सांगितलंय की मला कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोणताही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरूंची विचारसरणी मानणारे आहोत. पवारांच्या या विधानानंतर पवारांनी कॉंग्रेसमध्ये पवार गट विलीन करण्याचे संकेत दिलेत असं बोललं जात आहे. आता मूळ मुद्दा म्हणजे अशाच चर्चा 2 महिन्यांपूर्वी देखील झाल्या होत्या. महाराष्ट्र कॉंग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला व महाराष्ट्र कॉंग्रेसच्या काही महत्त्वाच्या नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यानंतर शरद पवारांनी आपल्या गटातील आमदार खासदारांची बैठक बोलावली होती. तेव्हा देखील विलीनीकरणाच्या चर्चांनी जोर घेतला होता. पण पुढे जागा वाटप सुरू झालं आणि या चर्चा संपुष्टात आल्या. आता पुन्हा एकदा पवारांच्या विधानामुळे विलीनीकरणाच्या चर्चांनी जोर घेतलाय. पण खरंच असं होईल का? नेमकी कोणती कारणं दिसतात ज्यामुळे sharad pawar आपला गट कॉंग्रेसमध्ये विलीन करतील असं म्हटलं जातंय? आणि नेमकी अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे पवारांची ही फक्त एक पॉलिटिकल गेम असेल असं म्हटलं जातंय? समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता sharad pawar आपला गट कॉंग्रेसमध्ये विलीन करतील अशा चर्चांचा पहिला आधार म्हणजे राजकीय भविष्य. संपूर्ण भारताच्या राजकारणातच प्रादेशिक पक्षांसाठीचा हा काळ आपलं अस्तित्व राखण्याची लढाई म्हणून समजला जातोय. देशपातळीवर दोनच पक्षात संघर्ष होत असून भाजपच्या आक्रमक राजकारणासमोर एकट्या प्रादेशिक पक्षांनी अस्तित्व अधोरेखित करणं कठीण ठरतंय. 80-90च्या राजकारणात भारतात प्रादेशिक पक्षांनी जोर घेतला होता. आता हेच प्रादेशिक पक्ष नेतृत्वाच्या स्थित्यंतरातून जात आहेत. प्रत्येक प्रादेशिक पक्षामध्ये आपल्या मुलाकडे नेतृत्व सुपूर्द करण्याची मोहीम राबवली जाते. अशा वेळी फुटीचा सामना तर या पक्षांना करावाच लागतोय. याशिवाय पक्षाच्या संस्थापकाप्रमाणे आवाका नसल्याचा तोटा प्रत्येक वारसदाराला टॅकल करावा लागतोय. अशा वेळी लॉंग टर्मच्या राजकारणात प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व कितपत राहू शकतं हा देखील मुद्दा आहेच. शरद पवारांच्या राष्ट्रवादीबाबत बोलायचं झालं तर सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात हा गट भविष्यात काम करेल असे संकेत आहेत. पण सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात राष्ट्रीय पातळीवरील भाजपसोबत दोन हात करणं अवघड असल्याचं मत पक्षाचेच नेते व्यक्त करत असतात. अशा वेळी केंद्राचं पाठबळ हा एकमेव निकष आपल्या गटाचं अस्तित्व मोठं करण्यासाठी पूरक ठरू शकतो. या विचारातूनच लॉंग टर्म राजकारणात सर्व्हाइव्ह होण्यासाठी पवारांना सध्या तरी राष्ट्रीय पक्षात मर्ज होण्याचा पर्याय योग्य वाटत असावा. असं झाल्यानं आपलं वेगळं अस्तित्व देखील राखता येतं आणि पक्षांतर्गत गटाच्या राजकारणाला देखील बळ मिळू शकतं. sharad pawar गट कॉंग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो अशा चर्चांचा दुसरा आधार आहे तो म्हणजे प्रादेशिक पक्षांची विश्वासार्हता संपुष्टात येणं.
पक्षफुटीचं नरेटिव्ह इतकं मोठं झालंय की कोणताही प्रादेशिक पक्ष कोणत्याही राष्ट्रीय पक्षासोबत जाऊ शकतो हे राजकीय ज्ञान जनसामान्यांमध्ये तयार होत चाललंय. अशा वेळी शरद पवारांचा गट काँग्रेस किंवा इंडिया आघाडीसोबत राहील हे आजही कोणताही नेता ठामपणे सांगू शकत नाही. दुसरीकडे ठाकरेंबाबत देखील तीच भूमिका घेतली जाते. थोडक्यात मोदी विरोधकांची जी काही मतं आहेत ती ज्याप्रमाणे काँग्रेसच्या मागे शिफ्ट होतात त्या पद्धतीनं ती प्रादेशिक पक्षांच्या मागे एकवटली जात नाहीत. याचं मुख्य कारण म्हणजे विश्वासार्हता. आता याच वैचारिक तडजोडीमुळे प्रादेशिक पक्ष ऱ्हासाकडे चाललेत असं बोललं जातंय. थोडक्यात सांगायचं झालं तर भाजप हवी असेल तर अजित पवार गट किंवा शिंदे गट कशाला, थेट भाजपच आहे. किंवा काँग्रेस हवी असेल तर शरद पवार गट किंवा ठाकरे गट कशाला, थेट काँग्रेस आहेच, असा मतप्रवाह तयार होतोय. शिवाय अजित पवार गट असो की शरद पवार गट किंवा शिंदे गट असो की ठाकरे गट, या गटांच्या वैचारिक भूमिका कायम राहतील याबाबत देखील संभ्रम तयार होतोय. याचा मुख्य तोटा म्हणजे प्रादेशिक पक्ष आपली विश्वासार्हता झपाट्यानं घालवू लागलेत. अशा वेळी मुख्यधारेतल्या पक्षात राहून विश्वासार्हता टिकवण्याचं धोरण पवारांसारखे राजकारणी करू शकतात. पण कदाचित आपण कधीच भाजपसोबत जाणार नाही असं विश्वासाचं वातावरण तयार करण्यासाठी पवारांनी विलिनीकरणाच्या चर्चा सुरू केलेल्या असू शकतात. कारण काँग्रेसमध्ये विलीन होण्यापर्यंतची तयारी पवार दाखवत असतील तर नक्कीच ते मोदी शहांसोबत जाणार नाहीत असा मतप्रवाह दृढ होतो, ज्याचा फायदा पवारांना आपल्या गटाची विश्वासार्हता टिकून ठेवण्यासाठी देखील होत असतो. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो अशा चर्चांना मिळणारा तिसरा आधार म्हणजे स्टेट काँग्रेसची भूमिका. सध्या राज्याची काँग्रेस कमकुवत झालेली आहे हे सत्य आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसकडे असा एकही नेता नाही जो काँग्रेस एक हाती चालवू शकतो. सध्याचं जागा वाटप या दिशेनंच बोट दाखवतं. महाराष्ट्र काँग्रेसचे बडे नेते समजल्या जाणाऱ्या विजय वडेट्टीवार, नाना पटोले, सुनील केदार अशा नेत्यांना विदर्भाच्या बाहेर आपला प्रभाव अधोरेखित करता आलेला नाहीये. काँग्रेस बाकीच्या ज्या काही जागा लढतीये त्या आपापल्या स्थानिक नेत्यांच्या प्रभावाखाली लढत आहे. जसं की शिंदेंच्या जोरावर सोलापूर आणि बंटी पाटलांच्या जोरावर कोल्हापूर. या दुसऱ्या क्रमांकाच्या स्थानिक नेत्यांच्या पलीकडे आज काँग्रेसला वाढवण्यासाठी पूरक स्पेस दिसत नाही, तो महाराष्ट्रव्यापी नेतृत्वाचा अभाव असल्यामुळं. दुसरीकडे ठाकरे गट कमालीच्या वेगानं काँग्रेसची स्पेस व्यापताना दिसतोय. दलित व मुस्लिम मतांचं कमालीचं ध्रुवीकरण ठाकरे गटाच्या बाजूने होताना दिसतंय आणि या ठाकरेंना यश मिळू लागलंय. अशा वेळी काँग्रेसची जी काही जागा होती ती ठाकरे गट घेताना दिसतोय. मुंबईचं जागा वाटप पुरेसं बोलकं चित्र दाखवत असल्याचं बोललं जातंय. अशा वेळी स्टेट काँग्रेसला देखील शरद पवारांची गरज भासू शकते. पर्यायानं काँग्रेस देखील पवार गटाच्या विलिनीकरणासाठी पूरक असू शकते, कारण काँग्रेसमध्ये राहून sharad pawar गट ठाकरेंची स्पेस रोखणार असतील तर ते पक्षाच्या फायद्याचं गणित ठरू शकतं. sharad pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो अशा चर्चांना मिळणारा चौथा आधार म्हणजे निवडणुकीनंतरच्या निकालाचा अंदाज. sharad pawar गट 10 जागा लढवत आहे. sharad pawar गटाला बरंच यश मिळू शकतं असंही बोललं जातंय. पण हे करत असताना पवारांसमोरच्या मर्यादा देखील समोर आलेल्या आहेत. पक्ष चालवण्यासाठी वैचारिक भूमिका किंवा वारं या दोन गोष्टी असून चालणार नाहीत, तर त्यासाठी आर्थिक बळ व यंत्रणा आवश्यक ठरते. अर्थात पवारांची ही लढाई अपुऱ्या यंत्रणेवर पण वाऱ्याच्या जोरावर चालू आहे. पवारांच्या पश्चात ही लढाई अशीच राहील का याबाबत पवारांना देखील शंका आहे.
अशा वेळी जागा वाटपातून अधिकाधिक जागा घेणं, त्यासाठी यंत्रणा निर्माण करणं या गोष्टी पवारांना काँग्रेसमध्ये राहून पूरक ठरवता येतात. निकाल जर पवारांच्या बाजूने झुकले तर विलिनीकरणाच्या माध्यमातून शरद पवार काँग्रेसचं बळ मिळवतातच, शिवाय स्टेट काँग्रेसवर आपलं पूर्ण नियंत्रण देखील मिळवू शकतात. अशा वेळी काँग्रेस पक्षातून देखील पवारांना महाराष्ट्राची स्पेस दिली जाऊ शकते. थोडक्यात योग्य बार्गेनिंग पॉवर सध्या पवारांच्या हातात आहे. अधिकाधिक जागा मिळवून शरद पवार काँग्रेस अंतर्गत अधिकाधिक जागा मिळवू शकतात. sharad pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो अशा चर्चांना मिळणारा पाचवा आणि शेवटचा आधार म्हणजे sharad pawar गटाच्या नेत्यांची भूमिका. 2 दिवसापूर्वी BolBhiduवर अजित पवार यांची मुलाखत झाली. या मुलाखतीत बोलताना अजित पवार म्हणाले की sharad pawar गटात देखील 2 गट आहेत. एका गटाला हे कधीच जुळू नये असं वाटतं. अर्थात अजित पवारांचा रोख कोणाच्या दिशेनं होता हे वेगळं सांगण्याची गरज नाही. जितेंद्र आव्हाडांसारखे नेते जे भाजप विरोधाचं राजकारण करतात हे प्रॅक्टिकली कधीच भाजपसोबत जाऊ शकत नाहीत. जितेंद्र आव्हाड असोत की जयंत पाटील किंवा रोहित पवार अशा नेत्यांनी काँग्रेसची विचारसरणी जोपासली आहे किंवा तसा दावा करून विरोधकांची स्पेस घेतली आहे. अशा वेळी काँग्रेस पक्ष या नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. काँग्रेससोबत जाणं म्हणजे एखाद्या कंपनीतल्या कामगाराच्या भवितव्याच्या दिशेनं कंपन्यांचं मर्जर होतं तसा अप्रोच ठेवणं. हेच राजकारण sharad pawar गटातले नेते देखील करताना दिसून येत आहेत. त्यामुळं sharad pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होईल हे खोडून काढता येत नाही. आता विलीन होणारच असेल तर ते कधी याची शक्यता पूर्णपणे निकालावर अवलंबून असेल. कदाचित आपली विश्वासार्हता टिकवून ठेवण्यासाठी पवारांनी खेळलेली ही खेळी देखील असेल असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, sharad pawar गट खरंच काँग्रेसमध्ये विलीन होईल का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.